तर गुड मॉर्निंग पब्लिक, झालेली आहे सकाळ आणि आजचा दिवस उजडलेला आहे, बड्डेचा दिवस उजडलेला आहे. आणि मी इथे आलेलो आता मटण घ्यायला, कारण की आज आपल्या घरी मटण बिर्याणी बनणार आहे आणि खूप भारी अशी मटण बिर्याणी बनवते माझी आई. तर तेच मी आता मटण घ्यायला आलो आहे इथे. आणि आज आपण काय काय करू ते तुम्हाला बड्डेच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. म्हणजे आज बड्डेचा ब्लॉग आहे आणि मटण बिर्याणी बनवणार आहे आई, ते पण तुम्हाला दाखवू ब्लॉगमध्ये. या ते आपण मटण घ्यायला आलो आता. आणि काल रात्री तर केक वगैरे पूर्ण कट वगैरे केलं आणि आजचा दिवस चालू झालेला आहे. आणि आता आपण आजच्या दिवसामध्ये पण बघू अजून जायचं आपल्याला कुठे कुठे काय काय करू बड्डेच्या दिवशी ते तुम्हाला दाखवू. आणि आपलं काल यार सिद्धेश एवढा भिजत भिजत केक घेऊन आला यार, मला खूप एकदम हे वाटलं यार की वे भेंडी एवढा तो केक वगैरे घेऊन आला एवढा भिजत भिजत. तो पाहिजे तर आज पण येऊ शकत होता, पण तो एवढं एवढं भावाला एवढं हे आहे माझ्याबद्दल, तर मला पण थोडं कसं तरी वाटलं यार. नंतर मी रात्रभर तोच विचार करत होतो की भावाने आपल्यासाठी एवढं भिजत केक आणलं यार, म्हणजे मानना पडेगा. आणि आज फ्रेंडशिप डे पण आहे, गटारी पण आहे आणि तुमच्या भावाचा बड्डे पण आहे. आज आज काय काय आहे आणि आज संडे पण आहे, तर सगळ्यांना सुट्टी पण आहे. तर आपल्याला मटणाचे थोड्याफार जे सामग्री लागते मटण बनवायला ते पण घ्यायचं आहे. तर आज मस्त मटण बिर्याणी बनवणार आहे घरीच, घरचं जेवण एकदम मस्त असं. तर बघूया आता मी चाललो आता मटण, मस्त मटण मसाला घ्यायचा आहे. खडी खडीपत्ता काय खडीपत्ता, हां मटण मसाला, खडीपत्ता, अजून खूप काय काय घ्यायचं आहे बघू बस. आणि थोडंफार तेच घ्यायचं आहे, अजून काय नाही. आता इथे आमचे सोमवार बाजार आहे, सोमवार बाजारात आलेलो आहे मी. आता इथे सर्वात फेमस पाठारे, तिकडे चाललो आहे मी मटण मसाला घ्यायला. गर्दी असू शकते कारण की आज गटारी पण आहे. नाही मी एवढी तारीफ केली पण गर्दी नाही यार याच्याकडे, उगाच तारीफ केली.
तू आ गया क्या?
तुम्हाला कितींदा विश केला आतापर्यंत?
आतापर्यंत माझ्या पिकूबाईला आम्ही तीनदा विश केलेला आहे.
मला चा चांगला आशीर्वाद दे,
आज तुझं चांगलं होऊन दे आणि आज फुल बिअर पिऊ आपण. आज
बोल माझं लग्न लवकर झालं पाहिजे.
आमच्या मंडळातला सेक्रेटरीचं भावेश रेवाड याचं लग्न लवकर होऊन दे हीच तुझ्या चरणी प्रार्थना करतो.
हा होणार होणार लवकर.
हा बघ, हा एक चल.
ये मेरा बर्थडे विश तो कर मेरे को.
तर चाललो आम्ही इकडनं. आता पहिला मंदिरात जाऊ, देवाचं जरा पाया बिया पडू आणि नंतर मग बर्थडेला सुरुवात करू. बर्थडेची सुरुवात झालेलीच आहे, म्हणजे दिवस चालू झालेलाच आहे. पहिला असं म्हणजे मंदिरात जाऊ, जरा पाया वगैरे पडू आणि मग बर्थडेची सुरुवात करू. काहीतरी चांगलं का काम करतो तर आपण कसं देवाच्या पाया पडतो ना, तसंच असे वळणं तुम्ही पण जरा लावा.
मजा आया.
तुम्हाला जे लोक ब्लॉग बघतायत ते आमच्याकडनं हे पण शिका, नाही तर फालतूगिरी करायलाच नका शिकू, कॉमेडीच करायला नका शिकू. आपले स आपले संस्कार जपले पाहिजे आपणच, आपली पिढी काय शिकणार पुढे.
गटारी कोण जपणार?
आणि गटारी पण आहे. मी मटण घेऊ घ्यायला गेलो पण मटनला हात लावला, पण घरी येऊन आंघोळ केली, मग मंदिरात चाललोय. आता तुम्ही बोलाल की मटनला हात लावला असं तसं बोलाल तुम्ही, वाटेल तुम्हाला, पण असं आम्हाला पण कळतं तेच.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात.
अरे गल अरे आम्ही गल्ली सजवणार होतो पण ते बुकिंग होतं म्हणून आम्हाला भेटलं नाही. पण नेक्स्ट वर्षी आम्ही एक वर्षा अगोदरपासून बुकिंग करू. आणि हा केक आहे, ह्याचा पण बर्थडे आहे साहिलचा. कसं वाटतंय भावा तुला बर्थडे नंतर केक कापताना?
मजा येते.
मजा येते. हा माझ्यासाठी थांबलेला, ह्याचा दोन तारखेला बर्थडे होता पण मला चार तारखेला, पण भाऊ भाऊ माझ्यासाठी थांबलेला की माझ्याच बर्थडेला केक कापायचा असं.
दोघं एक साथ.
दोन दोन पार्ट्या भेटतात आज.
आता पूजा चालू आहे.
नाही ते मेसेज केलेला आता मेसेज करतो.
मेन गोष्ट राहिली, मला पण आहे काही एक रसगुल्ला मला पण
एक येड्याला.
अर्ध द्या, अर्ध द्यायला द्या.
नाही, ते आहे बनवले. एक द्या.
त्याला पण बघा, ह्याला पण बघा.
हा, एक घेते.
ह्याला नाही भेटला, ह्याला
संपले.
डाऊन, ह्याला केक करू.
हा कापतो, हा किट्टू कोणता
त्याचा फोटो काढला की नाही टाकायला?
त्यांनी घेतला ना व्हिडिओ, घेतला व्हिडिओ घेतला.
फोटो घेतलाय ना?
हा चल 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 चल, हॅपी बर्थडे बोला ना, गाणं बोला किती
हा चल. काय बोला?
एक Happy birthday to you. Happy birthday dear Pratik Sahil. Happy birthday to you. You may God bless you. Happy birthday to you. Clap clap.
Clap clap. ए बर्थडे बर्थडे बाई का बर्थडे.
ये
भाई का बर्थडे बोलवायला गेला बाहेर.
आला फोन आला.
ये
आता आता आपलं चार्जिंग हे झालं ना, आपण पुन्हा
ये
गौतमी पाटील नाचू आपण.
अरे
आता घे का उलटी येईल.
ओ वाव
वाव वाव.
ए इनॉर्मस इनॉर्मस इनॉर्मस. ए चिंचुलीला घे ना पहिला.
आता बघू, आता सगळ्यांना वाटूया आपण. आता आपण आता आपण सगळ्यांना वाटू. प्रतीक दादा ये ले भाई, मेरे बर्थडे का है बे, मजा करो. Happy birthday to you bro. अबे चाचा ये लो, आशीर्वाद दो, आशीर्वाद.
बिल्कुल बिल्कुल,
अरे आशीर्वाद तो दो.
भरपूर आशीर्वाद आपके साथ.
हाँ बस वही चाहिए.
खुशहाल रहो भाई.
मी माझ्या बर्थडेचं जे काय आहे ते आम्ही डिस्ट्रीब्युट, म्हणजे जे मला वाटलं ते मी करतोय भावांनो, जास्ती काय नाही. तेच बाय, आशीर्वाद दो, आशीर्वाद. बर्थडे हॅपी बर्थडे तो करो भाई. बर्थडे भाई मेरा, happy birthday to you, love you.
कधी तिकडनं दे. I दे राव उनको भी.
हे बर्थडे का प्रसाद है बघा, बर्थडे का प्रसाद. धन्यवाद, आशीर्वाद.
अरे
बर्थडे का, मेरा birthday,
वो सही है, वो बोला ना.
आशीर्वाद दो.
अच्छा ना, मानेगा हार्ट अटैक आ गया करके उसको.
ये उसका
हवा मध्ये
बर्थडे का प्रसाद है भैया, बर्थडे का बर्थडे का मेरा बर्थडे, उसका प्रसाद है, आशीर्वाद दो.
अरे ए इकडे ये, इकडे आबा, इकडे.
ये बर्थडे का प्रसाद है, किसका बर्थडे? मेरा बर्थडे.
हो भाई, चटणी दो.
कसली चटणी, कसली चटणी
अरे मग आमचा आमचा नॅचरल कंपनी नाही.
संपली भाई. भैया प्रसाद है, प्रसाद बर्थडे का संपली भाई, संपले. चलो चला. हो, इथे चांगलं येत आहे. तर आता झालेलं आहे भावांनो, आता आम्ही सगळं हे म्हणजे जे आम्हाला वाटत होतं बर्थडेसाठी करावं, म्हणजे असं काहीतरी करावं असं आम्हाला वाटत होतं, ते आम्ही केलं आणि खूप भारी असं वाटतंय की केल्यानंतर. तर आता आम्ही जातो इकडनं, म्हणजे तुम्ही पण करा. तुला कसं वाटतं योगेश असं?
मला तर भावांनो खूप आनंद वाटतो आणि खूप चांगलं वाटतो, कारण की मी पण प्रदेश प्रदेशसोबत यांच्या म्हणजे मित्रासोबत थोडी मध्ये हेल्प केली गरिबांची. मी पण भावांनो गरीबाच्या, माझ्या एवढा पण मोठा कोण आहे ना, मी कुठला पैशावाला आहे ना.
हा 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 एवढा गरीब आहे ना, तर आम्ही ह्याला ना म्हणजे जे आम्ही जे आम्ही वाटप केलं ना त्यातले चार पॅकेट ह्यानी एकट्याने खाल्ले, एवढा गरीब आहे हा.
फार बाकी ते अशीच.
अरे तू गपागप हा व्हिडिओ काढतोय आणि गपागप गपागप मागे चेपतोय.
बरोबर आहे, काम करता करता भूक लागली पाहिजे.
पण
भावांनो, तुम्हाला पण माहिती असेल, जो कॅमेरामॅन वाला असतो त्याला किती भूक लागते, किती तो मेहनत करतो. मला
बरं वाटतं की या बर्थडेला असं आपण असं काहीतरी केलं आणि खूप असं एकदम छान वाटतंय. तुला कसं वाटतंय साहिल?
एकदम मस्त एक्सपिरियन्स होता हा, जेणेकरून आपण जे काम करतात त्यांना थकान महसूस होते तर आपण त्यांना हेल्प करू शकतो आणि आपण त्याच प्रकारे आपण वाटून त्यांचे भूक पूर्ण मिटून टाकतो.
पुढे घे ना, पुढे घे ना, ए प्रतीक पुढे चाल ना, ए पुढे चाल ना प्रतीक.
हा, तर तुम्ही पण म्हणजे जे आमचे ब्लॉग बघतात आणि जे लोकांना म्हणजे आमचे ब्लॉग बघायला आवडतात, तर तुम्हाला असं वाटेल तर तुम्ही पण जे आम्ही केलं ते तुमच्या बर्थडेला करा आणि तुम्ही पण असं ब्लॉग वगैरे बनवून असं टाकाल तरी पण ठीक आहे, पण तुम्ही पण असं म्हणजे बनवून वगैरे टाकाल आणि तु- तुम्ही पण असं कराल तर तू म्हणजे थोडेफार तरी लोकांचे जेवढे जे जे लोक कष्ट करतात, जे लोक मेहनत करतात, त्या लोकांचा पोट पोटाची भूक भूक हे होईल, म्हणजे कमी होईल.
आणि असं आहे की भावानं तुम्ही एवढं लक्षात ठेवा, ज्यांचे चॅनल मॉनिटाईज असतात आणि आमचे चॅनल तर मॉनिटाईज आहे नाही, तुमच्या सपोर्टने आमचा चॅनल जास्त वरती जाऊ शकतात. तुम्ही अजून थोडं काहीतरी सपोर्ट करा आम्हाला, आम्ही तुमच्यासाठी खूप मेहनत करू.
हा,
आमच्या इंटरनॅशनल
काय इन्फ्लुएन्स हे काय
आमचा कॉन्फिडन्स आज पहिलाच होता, फर्स्ट टाइम.
हा
तुमचा खूप अजून प्रेम भेटेल आणि खूप नंतर पुढे जाऊ.
असं काय नाही भावांनो, जरी आमचं चॅनल मॉनिटाईज नाही झालं तरी पण आमचे असे अं, खतरनाक खतरनाक आणि जे ब्लॉग आम्ही जे आम- आमची जे आम्ही जे फील करतो ना तसे आम्ही ब्लॉग बनवत जाऊ. कारण की आमचे ब्लॉग बघून भले दोन तीन जण तरी पण इन्स्पायर झाले ना तरी पण आम्हाला खूप बरं वाटेल. जरी आता जे आम्ही केलं ना ते आमचे ब्लॉग बघून कोणी त्यांच्या बर्थडेला अशी थीम ठेवली की मला हे करायचं आहे, मी हे करीन, तरी पण ती गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी असेल. तर तेवढंच. आणि आता आम्ही इकडनं निघतोय आणि बाकी काय नाही, बस एवढंच आपलं म्हणजे माझ्या बर्थडेला मी एवढं हे केलं आणि मला खूप भारी असं वाटतंय, खूप भारी वाटलं. हा बर्थडे माझ्या लाईफमध्ये खूप खूप एकदम म्हणजे वेगळा असेल असं मला असं वाटतंय, तेच, बाकी काय नाही. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर हिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी काय नाही, बस एवढंच.